समाजाची एस टी मधली आरक्षणाची मागणी आहे आणि सातत्यानं या मागणीकडं सरकारनं कानाडोळा केला आहे महाराष्ट्रामध्ये जेवढी सरकार आली त्या प्रत्येक सरकारनं असं लोकच केलेली आहे माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी तर एकदा डोकं फोडून घेतलं होतं पंढरपुरातच येऊन तरी सुद्धा सरकारला दया आली नाही मी खासदार असताना लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता त्यावेळी मला केंद्र सरकारकडून असं उत्तर आलेलं होतं की कुठल्या जातीमध्ये कुठल्या समाजाचा समावेश करायचा हे राज, राज्य राज्य सरकारने ठरवायचं असतं आणि त्याला केंद्र सरकार फक्त मान्यता देत उदाहरणार्थ मध्य प्रदेश मध्ये भूमी समाजा मागासवर्गीय समाज त्याच्यामध्ये समाविष्ट केला जातो कारण त्या राज्यातल्या सरकारनं तसा निर्णय घेतलेला म्हणजेच पुन्हा केंद्र सरकारनं राज्य सरकारकडेच चेंडू डोळला होता राज्य सरकारकडून मात्र तसा प्रतिसाद मिळत नाही आधीच्या सरकारकडून आणि आताच्या सरकारकडूनही नाही खरंतर धनगड ही जमात अस्तित्वात नसताना <coughs> केवळ व्याकरणात्मक चुका किंवा भाषांतरामध्ये झालेल्या चुका याचा जर का धनगर समाजाला इतका फटका बस नसेल तर ही सरकारनं त्याचा विचार करायला पाहिजे परंतु आश्वासनाशिवाय धनगर समाजाच्या पदरामध्ये काहीही बदल नाही दोन हजार तेराला बारामतीला जे ते आंदोलन झालं त्याचाही मी साक्षी झाला त्याही वेळा मोठ्या संख्येनं धनगर समाज रस्त्यावर आलेला होता उपोषण चालू आणि त्याही वेळा फडणवीस साहेबांनी सरकार तर पहिल्याच कॅबिनेट मध्ये हा हो। निर्णय घेऊ असं सांगितलं होत त्यालाही आता दहा वर्ष होऊन गेली त्याच्यानंतर अनेक वेळा आश्वासनं दिली त्याच्या आधी सुद्धा अनेकांनी आश्वासनं दिली परंतु दुर्दैवानं धनगर समाजाच्या पगार पेक्षा आहे आणि त्यामुळं ही त्यांची मागणी न्याय आहे घटना अनुसरण आहे आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी आहे आज चौथा दिवस आहे उपोषणकर्त्यांची तब्येत घालवते मात्र कोणताही संपर्क राज्य सरकारकडून होत नाही सरकारनं तातडीनं लक्ष घातलं पाहिजे कारण आता उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे शुगर अगदी पासष्ट अडुसष्ट पर्यंत खाली आलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला तर सरकारला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल तेव्हा सरकारनं घरापर्यंत उपर्यंत वाट बघायचं असा उपदण्याकरता किंवा दुर्लक्ष घेण्याकरता तातडीनं पावलं उचलावीत आणि आपला प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्त्यांच्या चर्चा करावी आणि त्यांचं समाधान करावं हीच आमची आहे आपण आता म्हणाल की अनेक सरकारांनी फक्त आश्वासन दिली पूर्ण झाली आता जे सरकार आहे त्यांचं राजकारण आहे केंद्रात त्यांची सत्ता आहे आता शक्य आहे का काय आवश्यक नाही स्वतः देवेंद्र फडणवीस हे कायदेतज्ञ आहेत त्याचा अभ्यास करूनच दहा वर्षापूर्वी त्यांनी तसं आश्वासन दिलेलं होतं पाळायला काय हरकत नाही शक्य होऊ आता साहेब आपण राज्य ज्यावेळेला लोकसभेत होता त्यावेळेला आपण प्रश्न उपस्थित केला होता तो कोणत्या पद्धतीचा प्रश्न होता आणि त्याच्यावरती तुम्हाला उत्तर काय भेटलं प्रलंबित आहे आणि केंद्राने निर्णय घ्यायचा आहे परंतु केंद्र सरकारकडून पर मला असं लेखी उत्तर आलं की अशा प्रकारचा प्रस्ताव महाराष्ट्राकडून आलेला नाही सरकार कोण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेच महायुतीच सरकार होत माहिती सरकारनं तसं सांगितलं मला वाटतं की ही घटना दोन हजार सोळा सतरा असावी दोन हजार सतरा ला मला लोकसभेचा हे उत्तर मिळालं किंवा सरकारच सरकार निर्णय घेत नाही हेच लोक आहे आणि निर्णय का घेत नाही हे आता आपण विचारलं पाहिजे आणि मग नाहीतर मग एका मोठ्या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल आंदोलनामध्ये आपली शेतकरी संघटना सामील होईल कुठल्याही आंदोलनामध्ये आम्ही सहभागी असतोच त्यांना आम्ही आमचा आमचं चळवळीचा आहे मग ते मराठा समाजाचं आंदोलन असो किंवा धनगर समाजाचं असो त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी ते आंदोलन करत असतात आणि आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करणारे तळागाळातल्या लोकांच्यासाठी काम करणारे आमची संघटना आहे त्यामुळे आमचा पाठिंबा असतात धनांजी पाटलांनी मुंबईकडे कूच केली होती त्यावेळेस त्यांनी नवीन मुंबईसाठी गुलाल बोटाला हो होता दोन हजार चौदाला देवेंद्र दे फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं दोन हजार सतराला आपल्यालाच उत्तर दिले की राज्याकडून कसा केंद्राकडे प्रस्ताव गेला नाही कुठे तर फसवणूक होती दोन्ही समाजाची निश्चितच व्हायला लागले सरकारनं एकदा स्पष्ट सांगितलं पाहिजे देणार का नाही देणार नाही देणार तर काल नाही देणार हे ना सांगितलं पाहिजे